नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये aakash bhumi ची वाट बघत बसलेला असतो. त्याच वेळेला bhumi येते आणि नंतर aakash bhumi हे एकमेकांमध्येच बघत बसलेले असतात आणि त्याच वेळेला अथर्व हा पालखी कधी येते याची वाट बघत असतो. aakash bhumi एकमेकांमध्ये पूर्णपणे गुंतलेले असतात. aakash नजरेनेच bhumi ची तारीफ करत असतो. त्यावेळेला तिथे मानसी हसत दोघांकडे बघत असते आणि आजी आणि रागिनी देखील तिथे येतात आणि रागिनी आजी म्हणतात की वा वा, किती सुंदर सजावट केलेली आहे. आजी म्हणते की अगं खरंच अगदी देवळात आल्यासारखं वाटतंय बघ, किती सुंदर डिझाईन केली आहे. आणि रागिनी म्हणते की हो ना, बघ ना आई, किती छान केली सजावट हिने आणि अगदी यातली फुलं आणि फुलं आणि त्यातले कलर हिने अगदी निवडून निवडून घेतलेले आहेत बरं, म्हणूनच खूप छान वाटतंय आणि किती सुंदर वाटतंय घरात, अगदी देवळासारखं वातावरण तयार झालेलं आहे. तेव्हा सगळेजण म्हणतात पण पालखी कुठे आहे? दहा वाजत आले अजून पालखी कशी नाही? रागिनी म्हणते की हो आई, अगं अजूनपर्यंत पालखीचा आवाज देखील आलेला नाही. तेव्हा पौर्णिमा आता रागिनीकडे अगदी कटाक्षाने बघत असते. नंतर bhumi लाही टेन्शन येऊ लागतं. aakash म्हणतो की काळजी करू नका, येतच असतील, कुठेतरी थोडेसे अडकलेले वगैरे असतील म्हणून, पण येतील सगळेजण, काळजी करू नका. त्यावेळेला आजी म्हणते की नाही, अरे असं नाही होत aakash, दहा वाजत आले आणि कसं आहे ना की आत्तापर्यंत पालखी यायला हवी होती, आतापर्यंत निदान टाळांचा आवाज तरी येत असतो, जवळपास कुठेतरी येतात ती लोक. तेव्हा आता रागिनी म्हणते की bhumi अगं बाळा तू फोन तर लावलास ना गिरीधर बुवांना? तेव्हा bhumi म्हणते की हो आत्या, मी फोन तर लावला आहे त्यांना आणि ते येतच असतील. त्याच वेळेला आता aakash म्हणतो की थांबा, कोणीही काळजी करू नका, थोडा वेळ थांबा, येतच असतील, कधी कधी थोडं काही अडचण आली आहे म्हणून येत असतील, थांबा तुम्ही, बघूया आपण. त्याच वेळेला आता bhumi ही बाहेरपर्यंत येते आणि म्हणते की थांबा, मी गिरीधर बुवांना फोन करते, त्यांचा फोन लागतोय का ते बघते. तेव्हा bhumi आता त्या नंबरवर फोन लावत असते. रागिनी म्हणत असते की थांब आई, ती फोन लावते ना, बघूया काय बोलतात ते. तेव्हा bhumi फोन लावते आणि अगदी दरवाजापर्यंत बाहेर येऊन पालखीचा कुठून आवाज येतोय का हे बघत असते, मात्र कुठूनही आवाज येत नाही. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की अरे आता काय करायचं काय? तर इथे गिरीधर बुवांची पालखी ही दुसऱ्याच ठिकाणी असते आणि हे सगळं होत असताना रागिनीला मजा येत असते. aakashचा मित्र जो असतो तो या पालखीला कव्हर करत असतो. मनातल्या मनात bhumi ला खूपच वाईट वाटत असतं, कारण bhumi मुळे घरामध्ये पालखी आली नाही. तेव्हा आजीला आता रडू येत असतं. आजी म्हणते की रागिनी अगं काय झालं असेल, आत्तापर्यंत आपल्या सेवेत कधीही खंड पडला नाही, विठुरायाच्या सेवेत आपण सगळं काही करण्यात कमी पडलोय का, अजूनही पालखी आलेली कशी नाही, खरंच मला खूप वाईट वाटतंय, कधीही आत्तापर्यंत असं झालं नाही. दहाची पालखी पावणे दहापर्यंत तरी दरवाजात येऊन पोचते आणि नंतर मग पुढचे खेळ सुरू होतात, पूजा वगैरे सगळं, स्वागत आरती. आता काय करायचं मला खरंच काही कळत नाही, असं आजी म्हणून रडत असते. आजीला रागिनी धीर देत म्हणते की अगं आई तू शांत हो, होईल काहीतरी, प्लीज तू असं त्रास करून घेऊ नको. bhumi फोन लावत असते मात्र फोन लागत नसतो. bhumi म्हणते की यांचा फोन कसा लागत नाही, काल तर फोन लागला होता. तेव्हा आता bhumi ला रागिनी विचारते की तू खरं खरं आठव, तू फोन केला होतास ना? तेव्हा bhumi म्हणते की हो आजी, मी खरं सांगते, मी फोन केला होता.
तेव्हा मग आता aakash म्हणतो की bhumi तू जरा शांत हो, काहीतरी गडबड झाली असेल, मला नक्कीच असं काहीतरी वाटतंय. तेव्हा bhumi म्हणते की aakash हो प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी त्यांना फोन केला होता. आणि त्यानंतर मग aakash म्हणतो की थांब. तितक्यात aakashला मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं. तो म्हणतो की थांब, मी पालखीनं जरा कुठपर्यंत आली ते बघून येतो, खाली उतरतो. तेव्हा नोटिफिकेशन आल्यावर aakash बघतो तर गिरीधर बुवांची पालखी थोडी पुढे गेलेली असते. अथर्व म्हणतो की काय झालंय aakash? तेव्हा अथर्वला aakash सांगतो की अरे माझा एक मित्र आहे, तो ना या पालखीला कव्हर करतोय आणि हे बघा गिरीधर बुवांचीच पालखी आहेत हे दिसतायत. मग मी त्या मित्राला फोन लावतो, ते आपल्याशी बोलतील हवं तर, कारण त्यांच्याशी बोलल्यानंतर आपल्याला समजेलच ते आपल्याकडे आले कसे नाहीत ते. आता aakash म्हणतो की थांब, मी ना त्यांना फोनच लावतो. त्याच्या मित्राला फोन लावून सांगतो की अरे मी aakash बोलतोय, बरं जो तू जिथे पालखी कव्हर करतोयस ना ती गिरीधर बुवांची आहे ना? तेव्हा तो सांगतो की हो बरोबर. मग aakash म्हणतो की जरा एक काम करतोस का प्लीज, आमच्याकडे ना अरे ती पालखी येणार होती पण ती अजून आलेली नाही, प्लीज तू जरा बुवांकडे फोन देशील का, मला त्यांच्याशी जरा बोलायचं आहे. तेव्हा रागिनी मात्र गडबडते, आता तिला टेन्शन येऊ लागतं. आता aakash हा त्याच्या मित्राकडे फोन देऊन द्यायला सांगतो आणि तितक्यात गिरीधर बुवा बाजूला येतात आणि फोन घेतात आणि बोलतात की बोला. तेव्हा aakash म्हणतो की नमस्कार बुवा, मी aakash Mahajan बोलतोय. आता तुम्ही दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे पालखीला येता, तुम्हाला तो फोनही केला होता पण तुम्ही अजून कसे आलेले नाही? तेव्हा बुवा म्हणतात की काहीतरीच काय बोलताय, आत्तापर्यंत आम्ही पालखीचा नियम मोडत नाही, ज्यांच्याकडून आमंत्रण येतं त्यांना आम्ही पालखीसाठी येतोच आणि त्यांना आम्ही भेट तर देतोच. आम्हाला पालखीचं आमंत्रण येणं म्हणजे विठुरायाचं आमंत्रण आल्यासारखं आहे, म्हणून आम्ही जिथे पालखीचं आमंत्रण येतं तिथे जातो, पण तुमच्याकडून आम्हाला अशा कोणत्याही प्रकारचं आमंत्रण आलेलं नाही, मग आम्ही कशाप्रकारे तुमच्या घरी येणार? तेव्हा हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. बुवा तर खूपच चिडलेले असतात. aakash म्हणतो की प्लीज असे चिडू नका, मी खरोखर सांगतोय, थांबा माझ्या बायकोने तुम्हाला केला होता फोन, त्यांना फोन देतो मी. तेव्हा मग आता bhumi म्हणते की अहो नमस्कार गिरीधर बुवा, मी तुमच्याशी बोलणं केलं काल संध्याकाळी ठीक सात वाजता, आपलं बोलणं झालं की तुम्ही इथे महाजनांच्या घरी याल म्हणून. तेव्हा ते म्हणतात की काहीतरीच बोलू नकोस मुली, तू नवीन आहेस, तुझ्या आजीला विचार की आमचं हे सगळं कसे नियम असतात, आम्ही व्यवस्थितपणे येतोच आणि काही झालं तरी आम्ही भेट देतोच, थोडा वेळ का होईना एक तासभर पालखी असतेच, पण आमच्याकडून कसं काहीही आमंत्रण आलं नाही तर आम्ही कसे येणार? तेव्हा मग aakash म्हणतो की बरं बुवा एक काम कराल का तुम्ही, प्लीज आता याल का, आम्ही वाट बघतोय तुमची, हवं तर थोडा वेळ या, नाहीतर आमची इतक्या वर्षाची परंपरा प्रथा विठुरायाची सेवा मोडली जाईल. तेव्हा गुरुजी म्हणतात की नाही, पालखी आता पुढे गेली आहे, पालखीचा असा नियम नाही मागे येणं, म्हणूनच आता यावर्षी तरी आम्हाला येता येणार नाही, यावर्षी विठुरायाची सेवा नाही असं मान्य करा, रामकृष्ण हरी असं म्हणून तो फोन ठेवून देतात.
नंतर आजी मात्र कोसळते. आजी तिथे रडायलाच लागते. आता त्याच वेळेला आकाशला खूपच वाईट वाटत असतं आणि आजीला रागिणी येऊन बसवते. bhumi म्हणते, आजी प्लीज शांत व्हा ना, तुम्ही असा त्रास करून घेऊ नका. मला कळतंय हे सगळं झालंय ते खूप चुकीचं झालंय, पण प्लीज तुम्ही असा स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्याच वेळेला आजी म्हणते की कसा त्रास करून घेऊ नको, इतक्या वर्ष आम्ही विठुरायाची सेवा करतोय, या सेवेत खंड पडला. तेव्हा आता रागिणी म्हणते की खरंच ग bhumi, हे खूप चुकीचं घडलं. तू त्यांना फोन केला होतास, मग ते आले कसे नाही? मला तरी वाटतंय की तू अजूनही तुझ्या डोक्यावर थोडाफार ताण आहे, तू अजूनही बरी झालेली नाहीस म्हणून तुझ्याकडून असे घडत आहे. त्याच वेळेला मग आता मुद्दामच आगीत तेल ओतण्यासाठी पौर्णिमा म्हणते की हो ताई, खरं तर तू त्यांना फोन केलाच नसशील, हे चुकून असं तुला काहीतरी वाटत असेल की तू फोन केलायस म्हणून. त्याच वेळेला आता bhumi म्हणते की नाही, मी खरं सांगते, मी फोन केला होता. तेव्हा मग आता लगेच पौर्णिमा म्हणते की नाही नाही, तू चुकली आहेस, तू फोन करायला विसरली आहेस. तेव्हा bhumi चिडते आणि म्हणते की नाही, खरंच मी फोन केला होता पौर्णिमा, तू काही बोलू नकोस. तेव्हा रागिणी म्हणते की अगं पौर्णिमा, अशी काय बोलतेस तू, उगीचच तू तिला का बोल लावतेस? अगं ती बिचारी विसरली असेल या कामाच्या व्यापामध्ये आणि अजूनही तिला बरे वाटत नाही हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ना, मग आपण उगीचच कशाला तिच्या मेंदूला ताण द्यायचा आहे. खरं तर माझंच चुकलं bhumi, खरंच खूप मोठ्या परीक्षेत तू अयशस्वी झालीस. या मोठ्या विठुरायाची सेवा तुझ्या हातीत मी जबाबदारी दिली होती, पण ती पार पडू नाही शकली. जाऊ देत, आता काय करणार आपण. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की हो, ही खरीच गोष्ट आहे की ताई यावेळेला खोटं बोलतीये आणि तिने नाही फोन केला असेल. तेव्हा मग aakash म्हणतो की नाही, bhumi खोटं बोलणाऱ्यांपैकी नाही आहे, bhumi खोटं नाही बोलत आहे. तेव्हा आता bhumi बोलते की हो aakash, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीच खोटं बोललेले नाही आहे, मी खरंच सांगते, मी असं काहीच केलेलं नाही. त्याच वेळेला आता लगेच हे ऐकल्यावर पौर्णिमा म्हणते की मग एक काम करूया, आपण ताईला खरं खरं विचारूया ना. तेव्हा bhumi म्हणते की अगं पौर्णिमा, मी खरं सांगते आणि aakash आजी मला ना, मी त्या बुवांशी बोलले तेव्हा काल ज्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि आज ज्यांच्याशी बोलणं होतंय त्या दोघांचंही आवाज आवाजामध्ये मला फरक दिसतोय, दोघांचेही आवाज वेगवेगळे होते. मला जरा काहीतरी चुकीचं घडलंय असं वाटतंय, काहीतरी गडबड नक्कीच आहे असं bhumi सगळ्यांना सांगते. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की गप गं ताई, तू उगीचच हे सगळं कव्हर करण्यासाठी बोलतेस असं वाटतंय, तू चुकलीस तर ते कबूल कर आणि मोकळी हो ना, उगीचच कशाला सगळ्यांना त्रास होतोय त्याचा, आजींना बघ किती वैताग येतो या सगळ्याचा. तेव्हा मानसी म्हणते की अगं पौर्णिमाताई जरा शांत हो, त्या भूमिताईची अवस्था बघ काय ते. तेव्हा रागिणी म्हणते की थांब, तुला खोटं वाटतंय ना bhumi, तू सगळ्यांना खरं खरं काय ते दाखव. तुझ्या मोबाईलमध्ये फोनमध्ये नंबर असेलच ना गिरीधर बुवांचा, ठीक सात वाजता केला असणार असं तू म्हणते ना, मग बघ नंबर चेक कर, बघ केलाचच असशील तू फोन. तेव्हा bhumi फोन बघते तर त्या फोनमध्ये गिरीधर बुवांचा नंबरच नसतो. ती म्हणते की aakash, अरे याच्यामध्ये तर नंबर नाहीच आहे.
काय झालं हे असं? तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की बघितलं, मी सांगितलं होतं ना असा नंबर वगैरे काहीच नसणार, कारण ताईने फोन केलाच नाही आहे तर कसा काय नंबर असेल त्याच्यामध्ये. आता आजीला पण या सगळ्याचा खूपच राग येतो आणि bhumi ही खोटं बोलली हे आजीलाही आता समोर दिसतं. तेव्हा aakash चिडतो आणि aakash म्हणतो की एक मिनिट पौर्णिमा, माझी bhumi कधीही खोटं बोलू शकत नाही, काहीतरी नक्कीच चुकतंय आणि मला तिच्या चेहऱ्यांवरून स्पष्ट दिसतंय. पौर्णिमा म्हणते की हो ती चुकली आहे भाऊजी, आपण मान्य केलं पाहिजे, तिला बरं नाही आहे तर आपण तिच्यावर या प्रकारच्या जबाबदाऱ्या टाकायला नको. आता पौर्णिमा मात्र मोठमोठ्याने आवाज चढवू लागते आणि मानसी पौर्णिमावर ओरडू लागते. तेव्हा आता आजी चिडते आणि म्हणते की बस करा, बस करा तुमचा हा वादविवाद, तुमच्या भांडण्याने काही होणार आहे का? खरं तर हेच आहे ना की यावर्षी आपल्या घरात पालखी येऊ शकणार नाही. आपल्या या घरात आज आपल्या पालखीचा नियम मोडला गेलेला आहे. इतकी वर्ष आपण पालखीची प्रथा चालवत होतो, विठुरायाची सेवा करतोय असंच आषाढीला समजत होतो, पण यावर्षी माझ्या हातून माझ्या विठुरायाची सेवा होणार नाही असंच मला वाटतंय, कारण इतक्या वर्षानंतर आपल्या या महाजन कुटुंबाची प्रथा मोडली गेलेली आहे असं म्हणून आजी खूपच रडत असते. bhumi म्हणते की प्लीज आजी शांत व्हा, असं काहीतरी नसेल, मी बघते काय करता येईल ते. तेव्हा आजी म्हणते की bhumi तू प्लीज आता काहीही करू नको, जे झालं ते झालं, जे झालंय ती चूक तू मान्य कर आणि आता शांत बस असं म्हटल्यावर भूमीला खूपच वाईट वाटू लागतं. नंतर मग आता हे झाल्यानंतर मानसी आणि अथर्व यांना देखील याचं खूपच वाईट वाटत असतं. आजी ही भूमीमुळे डिसअपॉइंट झालेली असते याचं सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. तेव्हा आता रागिणी म्हणते की मला दुःख तर याच गोष्टीचं वाटतंय की आपल्या या घरात यावर्षी पालखी येऊ शकणार नाही, पण हे सगळं भूमीमुळे झालंय, भूमीच्या या सगळ्या विसरभोळेपणामुळे हे सगळं घडलंय याचं खूपच वाईट वाटतंय. आणि त्यानंतर मग आता bhumi याच परीक्षेत नेमकी तू फेल झालीस असं ती म्हणते. त्याच वेळेला आजीला आता bhumi हात द्यायला चाललेली असते, पण आजी तिचा हात स्वतःच्या हातात घेत नाही आणि म्हणते की प्लीज सगळ्यांनी शांत व्हा, मला कोणाशीच काही बोलायचं नाही. आणि रागिणी आता आजीला घेऊन जाते. aakash म्हणतो की आजी शांत राहा. तेव्हा इथे रागिणी मात्र खूपच आनंदात असते, ती गालातल्या गालात हसत बाजूला निघून जाते. आणि मात्र bhumi aakashला म्हणते की खरंच aakash, मी खरं सांगते, हे कसं घडले ना मला खरंच काही माहिती नाही. तेव्हा भूमीला मात्र त्या आजी आजोबांचं बोलणं आठवतं, जे वारकरी मंडळात जायला निघालेले असतात, देवळात जायला निघालेले असतात. ते आजी आजोबा म्हणतात की पोरी, देव आपली परीक्षा घेत असतो आणि प्रत्येक परीक्षेत आपण तोंड द्यायचं असतं, माणसात विठ्ठल आणि विठ्ठलात माणूस बघायचा असतो. आणि aakash म्हणतो की bhumi शांत हो, देव आपली परीक्षा बघतोय असंच आपण समजूया. तेव्हा भूमीला त्यांचं म्हणणं आठवतं आणि मग bhumi विचार करते की हो आता मला काहीतरी सुचलं आहे. आणि नंतर bhumi पळत पळत जात असते. aakash म्हणतो की bhumi काय झालंय? तेव्हा bhumi म्हणते की aakash तू एक काम कर, तू इथे आजीची काळजी घे, इथे लक्ष दे, मी थोड्याच वेळात येते. तेव्हा aakash म्हणतो की अगं कुठे चालली आहेस पण तू इतक्या घाईघाईने? तेव्हा bhumi म्हणते की थांब aakash, मी येते, आल्यावर तुला सगळे कळेल. असं म्हणून bhumi आता पळत पळत बाहेर जाते आणि aakash मात्र आता खूपच टेन्शनमध्ये असतो. bhumi कोणाचाही विचार न करता तिथून लगबगीने पायात चपला न घालता अनवाणीच खाली निघालेली असते आणि aakash म्हणत असतो की भूमीच्या मनात नेमकं काय चाललंय काय माहिती. पुढच्या भागामध्ये रागिनी म्हणत असते की यावर्षीची आपली पालखीची परंपरा ती मोडली गेलेली आहे आणि आपली सून म्हणजेच भूमीने ही परंपरा योग्य रीतीने पार पाडली नाही. आजी म्हणते की यावर्षी विठुरायाचं दर्शन होणार नाही हेच खरं. आणि मात्र रागिणीचा इथं चेहरा चांगलाच खुललेला असतो. तर bhumi विचार करते की नाही, असं काहीच होणार नाही. आणि त्यानंतर आता इथे आजीला रागिणी म्हणते की जे देवाजीच्या मनात तिथे कोणाचंही चाले ना असं bhumi म्हणते आणि म्हणते की आपल्या घरात यावर्षी पालखी येऊ शकली नाही, पण वारकऱ्यांच्या रूपात प्रत्यक्ष विठ्ठल रखमाई आपल्या घरामध्ये आपल्याला दर्शन देण्यासाठी आज आलेले आहेत. आजी आजोबांचा हात धरून bhumi त्यांना पुढे घेते आणि नंतर दोघांनाही त्या घरात प्रवेश करवते. आणि त्याच वेळेला bhumi म्हणते की बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असं म्हणून bhumi आता त्यांना नमस्कार करते आणि सगळेजण खूप खुश होतात. अशाच मालिकांचे अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.